42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांच्या प्रचारार्थ काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा शुभम लॉन दमानगर येथे पार पडला. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा माजी केंद्रीय गृहमंत्री sharad pavar यांनी देशात आणि सोलापुरात बदल घडवण्याचे आवाहन केले. सोलापूर हे गांधी नेहरूंच्या विचारांनी चालणारे शहर असल्याने राष्ट्रपातळीवर आणि सोलापुरात बदल हवा आहे. सगळीकडे चालणारे नाणे आपल्याला निवडून द्यायचे आहेत म्हणत त्यांनी सुशील कुमारांना निवडून देण्याचे आवाहन केले.
आणि म्हणून राष्ट्र पातळीवर आपल्याला बदल हवा, सोलापूरच्या पातळीवर सुद्धा आपल्याला बदल हवा आहे. आणि तो बदल आपल्याला असा हवा आहे की जे नाणं खणखण वाजणार आहे, कुठेही चालणार आहे, असं नाणं काँग्रेसच्या वतीनं आपल्या पुढे दिलं असेल तर त्याच नाण्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांची उमेदवारी ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची उमेदवारी आहे. आणि हे सोलापूर शहर नेहमीच विचाराला पाठिंबा देतं, गांधी नेहरूंच्या विचाराला शक्ती देतं. त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून आपल्यावर आहे. घरोघर जाणं, आपला विचार सांगणं, आपली भूमिका लोकांच्या समोर पोहोचवणं हे काम आपल्याला अत्यंत चिकाटीनं करावं लागेल.
तर sushilkumar shinde यांनी आपली हीच शेवटची निवडणूक असल्याचं सांगत या निवडणुकीसाठी आपल्याला शरद पवारांचे आशीर्वाद हवे असल्याचे सांगत काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही मित्रपक्ष लोकांच्या कल्याणासाठी काम करत असल्याचं सांगितलंय.
शरदरावांच्या आशीर्वादानं, शुभेच्छेने या मतदारसंघात जो चिकटून राहिलो तो ह्या शेवटच्या निवडणुकीपर्यंत चिकटून राहिलो, बदलला नाही मतदारसंघ कधी. तर अनेक लोक बदलतात आणि म्हणून शरदरावांच्या त्या दूरदृष्टीमुळं एक चांगलं काम मी या ठिकाणी करू शकलो.
या मेळाव्यासाठी आमदार bhart bhalke, माजी आमदार dipak salukhe, माजी आमदार dilip mane, काँग्रेस शहराध्यक्ष prakash wale, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष bhart jadhav, कार्याध्यक्ष santosh pavar, नगरसेवक चेतन नरोटे, manohar sapate, dilip kohalle, धर्मांना साधुल, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.